नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता मी ना खरं तर ॲक्च्युली आज खूप बिझी आहे, कारण आज लग्नाचा दिवस आहे, ज्या लग्नासाठी आम्ही गावी आलोय. पण जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की लग्नाचा ब्लॉग मी नक्की बनवेन, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला घेतला. आता प्रियंका रेडी होते, माझा अवतार तुम्ही बघू शकता. खूप गडबड चालू आहे, मम्मी रेडी होते आणि खूप पाहुणे असल्यामुळे ना घरात आमचं काहीच एकमेकांशी कॉन्टॅक्ट म्हणजे बायकांची रूम वेगळी आहे, त्याच्यामुळे मला तिकडे जाता येत नाहीये. पण बघूया कसा व्लॉग बनवता येईल मला. सो बघत राहा व्लॉग. सुरुवात तर केली आहे, बघूया आता प्रियंका रेडी झाली की तुम्हाला दाखवतो. charviला रेडी करायचं, charvi आहे माझ्याबरोबरच, तिला खायला दिले आताच. सो स्टेट येऊन बघत राहा व्लॉग कसा होतोय ते, मला पण माहित नाहीये कसा होणार आहे. स्टेट येऊन. तर मंडळी डायरेक्ट रेडी होऊन मी आता हॉलवर पोहोचलो, कारण सकाळी इतकी गडबड झाली आमची ना रेडी होण्यात आणि इतकी माणसं होती, त्याच्यामुळे काहीच ब्लॉग मला करता आला नाही. आणि इकडे आहे प्रियंका. कशी दिसते प्रियंका? फायनली आम्ही मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे.
आणि charvi इकडे ट्रॅक्टर आहे, ती ट्रॅक्टर मध्ये बसायसाठी रड.
<laughs> charvi इकडे आहे बाबू, तिला पिप मध्ये बसायचंय. ये बाबू, हाय कर सगळ्यांना, इकडे इकडे हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय हाय हाय
<laughs> तिला गाडीत बसायचंय. सो चला आजचा ब्लॉग कसा होणार आहे, मस्त लग्नाचा मस्त दिसतोय.
हाय, चल.
मी चांगला दिसतोय का प्रियंका चांगली दिसते, मला कमेंट करून नक्की सांगा. प्रियंकाचं असं म्हणणं आहे की ती जास्त चांगली दिसते, पण मला असं वाटतं मी जास्त चांगला दिसतोय. कोण जास्त चांगलं दिसतंय? मी. तो बघत राहा मित्रांनो, ब्लॉग खूप मस्त इंटरेस्टिंग होणार आहे आज.
तर मंडळी, या व्लॉगमध्ये ना मी जास्तीत जास्त आमच्याकडच्या लग्नाचे रिच्युअल्स किंवा सातार भागचं लग्न एक्झॅक्टली कशा प्रकारे लागतं हे दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. कारण आपल्या रेग्युलर गोष्टी किंवा म्हणजे प्रियंका, मी, charvi आम्ही रेग्युलर लाईफमध्ये काय करत असतो हे तर तुम्ही बघताच, पण म्हटलं आपल्याकडचं लग्न कसं असतं ते तुम्हाला दाखवावं. कारण आपले जे व्लॉग्स आहेत ते बरेच लोक वेगवेगळ्या ठिकाणाहून बघत असतात आणि प्रत्येक ठिकाणची लग्नाची पद्धत ही वेगवेगळी असते. म्हणजे मी तरी मुंबईत ना बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं आहे की साखरपुडा जो आहे तो लग्नाच्या बऱ्याच दिवस आधी झालेला असतो, हळद जी आहे ती लग्नाच्या आदल्या दिवशी असते आणि लग्नाचा जो मेन दिवस असतो त्या दिवशी फक्त लग्नाचे विधी असतात. पण आमच्याकडे अजिबात असं नसतं. म्हणजे आमच्याकडे लग्न म्हटलं की तो अख्खा दिवस बुक असतो. अगदी सुपारी, साखरपुडा, हळद, लग्न ह्या सगळ्या विधी त्याच दिवशी असतात. त्याच्यामुळे अख्खा लग्नाचा दिवस कसा निघून जातो तेच कळत नाही. म्हणजे सकाळी साखरपुडा झाला की लगेच थोड्या वेळात हळद सुरू होते. तर खरं तर नवरा नवरीची याच्यामध्ये धावपळ होते बरं का, कारण लगेचच अर्ध्या अर्ध्या तासाला किंवा मग एक एक दीड दीड तासाला तुम्हाला ड्रेसेस चेंज करावे लागतात. पण त्यात पण खूप मजा असते आणि सगळेजण अगदी भरपूर मजा करत असतात. आणि ही गोष्ट मला आमच्याकडच्या लग्नाची खरंच खूप आवडते, कारण सबंध दिवस हा तुमचा ऑक्युपाईड असतो, तुम्हाला अजिबात कुठेच बोर होत नाही.
आणि आमच्याकडच्या लग्नातली सगळ्यात भारी गोष्ट असते ती म्हणजे नवरीला लग्नात दिले जाणारा रुखवत. त्याच्यामध्ये तुम्हाला असंख्य गोष्टी बघायला मिळतील. आता हा जो रुखवत आहे तो प्रियंकाने आणि मी आणि आमच्या बाकीच्या जे नातेवाईक आहेत त्यांनी मिळूनच रेडी केला. याचा मिनी ब्लॉग आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी शेअर केला होता रुखवत करताना. आणि इकडे जर तुम्ही बघत असाल तर अगदी भांड्यांपासून ते खायचे पदार्थ, शो पीसेस हे सगळं नवरीला दिलं जातं. आणि हा रुखवतसुद्धा खरं तर खूप बघण्यासारखा असतो. आणि इकडे बघा आमच्या मम्मीची काय मस्ती चालू आहे ती. म्हणजे लग्नात जर सगळ्यात जास्त कोणी एन्जॉय केलं असेल ना तर ते म्हणजे charvi आणि मम्मी या दोघींनीच. charviची वेगळीच मस्ती चालू होती, तुम्ही बघू शकता. तिला लग्नात खेळण्यासाठी अख्खा हॉल कमी पडत होता. म्हणजे तिला तिचे मम्मी पप्पा कुठे आहे, तिचे आजी आजोबा कुठे आहे, त्याच्याने काहीही फरक पडत नव्हता. ती फक्त एका जागेवरून दुसऱ्या जागेवर, दुसऱ्या जागेवरून तिसऱ्या जागेवर उड्या मारत होती. आणि माझं एकच काम होतं ते म्हणजे लांबून तिच्यावरती लक्ष ठेवणं, कारण मी तिला हात जरी लावायला गेलो ना तरी ती लगेचच रडत होती. लग्नात एकही माणूस तिच्या ओळखीचा नव्हता बरं का, पण ही सगळी जी चिल्लर पार्टी आहे ना ते तिचे मित्रमंडळी झाले होते आणि त्यांच्याबरोबर ती फुल ऑन धमाल करत होती. आमच्यापेक्षाही जास्त जर कोणी एन्जॉय केला असेल तर ते म्हणजे फक्त charviने. तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करते ती आणि तिला काहीच फरक पडत नाही आहे की तिची आई कुठे आहे, तिचे वडील कुठे आहेत. प्रियंका तर ऑलमोस्ट नवरीच्या मागेच बिझी होती, पण मी charviकडे लक्ष ठेवून होतो. म्हटलं ॲटलिस्ट लांबून तरी आपण तिच्याकडे लक्ष ठेवूया. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही गेलो जेवायला.
मंडळी आले आल्या सगळ्यात पहिले लग्नात काय करायचं असतं? <laughs> तर जेवण घ्यायचं असतं. सकाळी आम्ही उपाशीच आलोय घरातून, खूप गडबड झाली म्हणून म्हटलं चला जेवण घेऊया. आणि बघा charviची जिलेबी, सई दाखव. वाव, इकडे आहे मम्मी
जिलेबी.
खाते बघ. काय काय आहे? पुरी, भजी, वांग्याची भाजी, डाळ भात, कुर्मा भाजी आहे नाही. काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? पापड. काय खाते? साखर. सगळं बोलते.
मंडळी आमची जेवणं वगैरे आटपेपर्यंत इकडे नवरा नवरी त्यांच्या लग्नाच्या विधीसाठी रेडीसुद्धा झाले होते आणि ऑलमोस्ट लग्न लागायला सुरुवात झाली होती. आम्ही धावत पळत येऊन हॉलमध्ये हजर झालो. ॲक्च्युली काय असतं ना, charviबरोबर जेवायचं म्हटलं ना की तिच्यासाठी एक वेगळा एक तास सेपरेट ठेवावा लागतो, कारण तिला चारण्यामध्ये किंवा तिला ते भरवण्यामध्येच प्रियंकाचा एक तास निघून जातो. तर लग्नामध्ये ना मला सगळ्यात भारी गोष्ट कुठली आवडत असेल तर ती तुम्हाला मी सांगतो, कारण अशा लग्नामध्ये किंवा कुठल्याही फॅमिली फंक्शनमध्ये आपल्याला असे अनेक नातेवाईक भेटत असतात ज्यांना आपण कितीतरी वर्ष भेटलेलोच नसतो. म्हणजे या लग्नामध्ये तर मला इतके नातेवाईक भेटले माझे ज्यांना जवळजवळ दीड दीड दोन दोन वर्ष माझी भेट झाली नव्हती. म्हणजे आपण मुद्दाम करत नाही, पण आपण मुंबईत ठिकाणी किंवा शहराच्या ठिकाणी इतके बिझी असतो की आपल्याला गावी येऊन असं गाठीभेटी करणं होत नाही, पण अशा प्रसंगात आपल्याला अशी सगळी माणसं भेटतात आणि खरंच खूप भारी वाटतं. तर आजचं लग्न खरंच खूप भारी झालं. आणि आता पुढे तुम्हाला जी काही माणसं दिसतील ना रॅन्डम व्लॉगमध्ये, तर ती आवर्जून कॅप्चर केलेली माणसं आहेत, कारण त्यांनी मुद्दाम आपल्या व्लॉगमध्ये येण्यासाठी मला व्हिडिओ काढायला सांगितला होता. तर ही माझी सगळी मामे भावंड किंवा मावस भावंड आहेत ज्यांना आपले व्लॉग्स खूप आवडतात आणि त्यांना आपल्या व्लॉगमध्ये यायचं होतं म्हणून हे सगळं मी शूट केलं आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आमच्या इकडचं लग्न बघून तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपले व्लॉग असेच बघत राहा. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.